नमस्कार. इडलीचाच एक प्रकार म्हणजे thatte idli आज आपण पाहणार आहोत. ती पोडी मसाला आणि घी सोबत म्हणजे तुपाबरोबर खायला खरंच अप्रतिम लागते. ती कशी बनवायची आज आपण पाहूयात. त्यासाठी साहित्य आणि कृती मी सोबतच सांगितलेली आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. एक वाटी मी उडदाची डाळ घेतलेली आहे, 3 वाट्या मी तांदूळ घेतलेले आहे. ज्या वाटीने डाळ आणि तांदूळ घेतले त्याच वाटीने मी 1 वाटी जाड पोहे घेतलेले आहेत आणि 1/4 वाटी साबुदाणा, 1 चमचा मेथी दाणे घेतलेले आहेत. हे सगळं मी स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आता डाळ आणि तांदूळ मी हे वेगवेगळं भिजायला ठेवणार आहे. दोन्ही मी वेगवेगळं 5 ते 6 तास भिजायला ठेवलेलं आहे. 5 ते 6 तासानंतर आपले डाळ आणि तांदूळ छान भिजलेले आहे. आता हे दोन्ही मी वेगवेगळं वाटून घेणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आधी डाळ वाटून घेतलेली आहे आणि ती खूप स्मूथ अशी बारीक वाटून घ्यायची आहे. त्यानंतर मी तांदूळ वाटून घेतलेले आहे, ते थोडंसं रवाळ म्हणजे बारीक रव्यापेक्षा बारीक असं मी रवाळ वाटून घेतलेलं आहे. ते दोन्ही आता एकत्र करून 5 मिनिटं फेटून घेतलेलं आहे आणि साधारणतः रात्रभर आंबवायला ठेवलेलं आहे 10 ते 12 तास. 10 ते 12 तासानंतर तुम्ही पाहू शकता छान अशी जाळीदार आणि टम्म फुगलेलं पीठ तयार झालेलं आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, छान फेटून घेतलेलं आहे. असं आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता इडली तयार करण्यासाठी मी स्टीमरमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे मध्यम आचेवरती. पाणी जोपर्यंत गरम होत आहे तोपर्यंत मी ज्या प्लेटमध्ये इडली बनवणार आहे त्या प्लेटला तेल लावून घेतलेलं आहे आणि इडलीचं बॅटर टाकून घेतलेलं आहे. आता ते आपल्याला स्टीमरमध्ये 5 ते 10 मिनिटं वाफवण्यासाठी ठेवायचं आहे. 5 ते 10 मिनिटानंतर आपले छान असे इडली तयार होते. तुम्ही पाहू शकता छान अशी इडली टम्म फुगलेली जाळीदार अशी आपली इडली तयार झालेली आहे. मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. त्यावरती भरपूर असा पोडी मसाला टाकलेला आहे. तो मसाला मी कसा तयार केला ह्याची व्हिडिओ मी आधीच तयार केलेली आहे आणि ती चॅनलवर अपलोड केलेली आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन पाहू शकता. आता हे त्यावरती छान तूप टाकलेलं आहे, चटणी टाकून घेतलेली आहे आणि अशी छान आपली thatte idli तयार झालेली आहे. खरंच खूप खायला अप्रतिम लागते. अशा प्रकारे इडली नक्की तयार करून पहा. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करायला विसरू नका. सबस्क्राईब केलं चॅनल तर तुमच्यापर्यंत माझ्या नवनवीन व्हिडिओ नक्की पोहोचतील. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.